गावदेवी माते की
अरे बोल बजरंग
बली की जय.
भिवंडी शहरातील नवसाला पावणारी जरीमरी देवीची यात्रा मोठ्या आनंदात कणेरी परिसरातील ग्रामस्थांनी साजरी केली. यावेळी कणेरी येथील ग्रामस्थांनी जरीमरी देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कणेरी येथे ग्रामस्थ मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होऊन जरीमरी देवीच्या यात्रेनिमित्त शुभेच्छाही दिले. यावेळी समाजसेवक दीपक मडवी, विकी मडवी, प्रदीप पाटील, विशाल पाटील, किशोर पाटील, योगेश पाटील, अक्षय आयरे, श्रीनिवास रुद्रा, गुणेश पाटील, कैलास पाटील आदी महिलांसह कणेरी परिसरातील रहिवासी यांच्या वतीने सजावट व रोषणाईने संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच होम हवन व संध्याकाळी देवीला बळी दिला जातो. शंभर वर्षापासून जुनी परंपरा चालत आली आहे.
महिला आघाडी अध्यक्ष.
आज जरीमरीची साथ आहे. साथ म्हणजे जत्रेचं स्वरूप असतं आणि फार मोठ्या प्रमाणात अ, जत्रा आमची साजरी होते. सगळ्या मुली वगैरे पण येतात, सुना येतात पाया पडायला, सगळे कुटुंबदार येतात आमचे. आणि सकाळपासून होम हवन असतो आणि अ, संध्याकाळी अ, देवीला बळी दिला जातो. आणि ही आमची प्रथा शंभर वर्षापासून म्हणजे फार जुनी परंपरा आहे आणि ही आता नवीन पिढी पण ही प्रथा आमची पाळत आहे. जरीमरी देवीला तेच सांगितलं, पाऊस चांगला पडू दे, आम्ही शेतकरी आहोत, शेती भाती आमची व्यवस्थित होऊ दे, मुलाबाळांना सौख्य लाभू दे, हीच अ, देवीचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. शंभर वर्षापासून जास्त ही आमची परंपरा चालत आलेली आहे.
काही हर हर म्हणजे खूप वर्ष झाली परंपरेने व एकत्रेने आम्ही साजरी करतो. चला गाव एकत्र येऊन इथं पूजा हवन असतो सगळ्या त्यांना आणि गावाच्या सुख समृद्धीसाठी आम्ही इथं मागणी ठेवतो देवीजवळ का सगळ्या व्यवस्थित सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित चांगला राहावा, गाव एकत्र राहावा.
पहिले तर म्हणजे या देवीजवळ एक रेखा पहिले आमच्या गावाचे लोक सुबुद्धी द्यावी, काय करते लोक रोड आणि चांगली साफसफाई राहावी इथे, व्हावे इथे. त्या लोक जे जे आहे कोणी आहेत त्यांना थोडा सुदबुद्धी देवी देवानी देवीनी का थोडा गावाकडे थोडं लक्ष द्यायला हवा.
सालबादाप्रमाणे यंदाही गावदेवी आणि जरीमरी आईची यात्रा आहे. या यात्रेनिमित्त मी सगळ्या गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि गावदेवी आणि जरीमरी चरणी प्रार्थना करतो का सगळ्यांना सुखी ठेव, हीच प्रार्थना. सकाळपासून कार्यक्रम आमचा ते होम पूजा, याच्या व्यतिरिक्त आता संध्या दुपारनंतर एक बली द्या बली देण्याचा प्रोग्राम असतो, तेवढा होईल होईल.
कणेरीच्या गावकऱ्यांना जरीमरी यात्रेच्या भरपूर शुभेच्छा. आणि सकाळपासून आपण बघतोय का जे खूप होम हवन झालेलं आहे आणि कार्यक्रम चालू आहेत. संध्याकाळपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमांचं पण आयोजन आहे. आपले अध्यक्ष किशोर पाटील हे देख हे बरोबर एकदम देखरेख करतायत आणि मंदिराची सजावट एकदम उत्कृष्ट दर्जाची झालेली आहे. आपण पाहू शकता, जो काय खर्च पण झालाय तो आपले समाजसेवक दीपक मडवी यांच्या वतीने करण्यात आलाय. समाप्त गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. असाच सहकार्य आम्हाला दरवर्षी लाभावा हीच ईश्वर चरणी प्रार्थना व येणाऱ्या काळात कणेरी गाव हा एकजुटीने एक बलीने पुढे जावं हीच देवीचरणी प्रार्थना.
जय गावदेवी माते की जय.